नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मुलांचा डबा आणि आई या minivlog सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मुलांच्या टिफिनसाठी ना पनीर फ्राय करायला घेतलेलं. पनीर फ्रायसाठी इथे जिरे मोहरी तेलात नाचू दिले. जिरे मोहरीला म्हटलं तुम्ही थांबा बाबा थोडंसं, आता पनीरची बारी आहे, त्याला नाचू द्या. आता पनीरची बारी होती, पनीर मस्तपैकी नाचून झालं, त्यामध्ये मीठ टाकलेलं. आता मीठ टाकून झालं, अजून थोडंसं नाच म्हटलं. नंतर मग मसाल्यासोबत तुला नटवते. आता मसाल्यासोबत जसं की हळद, मीठ, मिरची, गरम मसाले आणि धने पावडर आणि पनीर मसाला मी टाकलेला आणि त्यासोबत चांगलं पनीरला नटू दिलं. आणि नटून झाल्यावर ना आज मी त्यामध्ये कोथिंबीर आणि कांदा स्किप केलेला, मुलांना आवडत नाही म्हणून. आणि आज ना एक ड्रेस सूट मी ऑर्डर केलेला होता मिशोवरतून आणि तो ना एक नंबर आलेला. त्याची क्वालिटी जी काही आहे ना ती एक नंबर आलेली होती. आणि मला ना प्रत्येक जो ड्रेस सूट असतो ना तो लूजच होतो अंगाने बारीक असल्यामुळे. आता हा पण मी सगळ्यात छोटी साईज ऑर्डर केलेली होती, तरी पण ना मला लूज झालेला होता. आता सगळेजण मला म्हणतात की तू अंगाने किती बारीक आहे, जाड हो. आता होतच नाही, त्यात माझा काही दोष नाही. आणि हा पण ड्रेस जो आहे ना मला ऑर्डर करावा लागणार आता. आणि सकाळचं पनीर उरलेलं होतं, त्याचीच रात्री भाजी बनवली होती, पनीर मसाला. आणि आम्ही आता डिनर एन्जॉय करतो. आणि तुम्हाला व्हिडिओ नेक्स्ट व्लॉगमध्ये आवडला व्हिडिओ तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब.